मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची निवड mahadbt पोर्टल मार्फत होत असते आणि निवड झाल्यानंतर आपल्याला जे कागदपत्र आहेत ते अपलोड करायचे असतात. तर बऱ्याच शेतकऱ्यांना नेमके कुठले कागदपत्र अपलोड करायचे ते माहित नसते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की शेतकऱ्यांची निवड झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कुठले कुठले कागदपत्र अपलोड करायचे आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, 2025 मध्ये आपल्याला mahadbt पोर्टलला निवड झाल्यानंतर कुठल्या प्रकारचे कागदपत्र लागतील त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, सर्वात पहिला आहे 7/12 8. तर 2025 मध्ये जेव्हापासून ॲग्रीस्टॅक आलेला आहे तेव्हापासून आपल्याला 7/12 आणि 8 हे अपलोड करण्याची गरज नाही, कारण की आपलं जे mahadbt पोर्टल आहे ते आपल्या महाभूमी अभिलेख या पोर्टल सोबत लिंक केलेलं आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस ई पीक पाहणी ॲपच्या द्वारे आपल्या शेतातल्या पिकाची नोंदणी करतो तर तो डेटा आपला महाभूमी अभिलेखला जातो आणि त्या ठिकाणी आपण ज्या पिकांची नोंद केलेली आहे ते पिकं सोबत आपलं क्षेत्रफळ किती आहे, आपला सर्वे नंबर किती आहे, आपला खाते क्रमांक किती आहे, ही सगळी माहिती त्या ठिकाणी भूमी अभिलेख पोर्टल मार्फत आपल्या mahadbt पोर्टल येते. त्यामुळे आता आपल्याला 7/12 आणि 8 हे दोन कागदपत्र अपलोड करण्याची गरज नाही. यानंतर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपलं mahadbt अकाउंट लॉग इन करतो त्यावेळेस तुमची जी प्रोफाईल असते ती आपल्याला 100% पूर्ण करणं गरजेचं असतं. जेव्हापासून हे ॲग्रीस्टॅक आलेलं आहे, शेतकऱ्यांना फार्मर ID मिळत आहेत, तेव्हापासून आपल्याला आपली प्रोफाईल जी आहे ती 100% पूर्ण करावी लागली आणि त्याकरता आपल्याला त्या ठिकाणी कास्टचं एक ऑप्शन होतं, म्हणजे जात प्रमाणपत्र. तर जे शेतकरी अनुसूचित जाती किंवा जमातीमध्ये असतील अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जात प्रवर्ग निवडावा लागला आणि त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावे लागले. तर जे शेतकरी राखीव प्रवर्गातील आहेत त्या शेतकऱ्यांसाठी हे अप्लिकेबल आहे, त्यांना कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करावे लागले आणि तेव्हाच तुमची जी प्रोफाईल आहे ती 100% पूर्ण होते आणि त्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी mahadbt पोर्टलला अर्ज सादर करू शकता. त्यानंतर आधार कार्ड. आता ज्यावेळेस आपली निवड होते तर आपल्याला काही बाबींमध्ये म्हणजे काही घटकांमध्ये आधार कार्डची सॉफ्ट कॉपी म्हणजे स्कॅन केलेलं आधार कार्ड अपलोड करायची गरज पडू शकते. जसं अनुसूचित जाती जमातीसाठी विहिरीची योजना आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड अपलोड करावं लागतं. आणि बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच बाकीच्या योजना पण आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड अपलोड करावं लागतं. आता जेव्हा आपली निवड होते तेव्हा आपल्याला आपलं अकाउंट लॉग इन करायचं असतं आणि अकाउंट लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी कागदपत्र अपलोड करा यामध्ये जाऊन आपल्याला चेक करायचं असतं. त्या ठिकाणी लिस्ट दिलेली असते आणि त्यानुसार आपल्याला कागदपत्रे अपलोड करायचे असतात. त्यानंतर बँक पासबुक, तर जे बँक पासबुक आपलं आधार लिंक्ड आहे आणि जे आपण आपल्या mahadbt प्रोफाईलमध्ये त्या ठिकाणी ॲड केलेलं आहे तेच पासबुक आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचं असतं. आता यानंतर बघा संयुक्त खातेदार, आणि शेतकऱ्यांना माहित आहे की संयुक्त खातेदार कशाला म्हणतात, ज्या ठिकाणी एकाच सातबाऱ्यात 2 किंवा 3 लोकांची नावं असतात तर त्यांच्याकडून आपल्याला संमती घ्यावी लागत असते कुठलीही योजना जर आपल्याला घ्यायची असेल. आता आपण उदाहरण म्हणून विहिरीची योजना घेऊ. जर तुमच्या सातबाऱ्यात बाकीचे खातेदार असतील किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्ती असतील तर त्यांच्याकडून तुम्हाला एक संमतीपत्र घ्यावं लागेल की विहिरीचं बांधकाम करण्यास आमची संमती आहे अशा प्रकारचं. तर अशा प्रकारचं तुम्हाला संमतीपत्र द्यावं लागेल किंवा दुसरी कुठली पण योजना असू द्या त्या ठिकाणी तुम्हाला संमती आवश्यक असते. जे संयुक्त खातेदार आहेत त्यांनाच हा घटक लागू आहे, अन्यथा तुम्हाला हे हमीपत्र किंवा संमतीपत्र अपलोड करण्याची गरज नाही. त्यानंतर सिंचन सुविधा या अंतर्गत जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या शेतात सिंचन स्रोत म्हणजे पाण्याचा स्रोत उपलब्ध असल्याचं एक स्वयंघोषणापत्र द्यावं लागते. आणि हमीपत्र, आता हमीपत्र म्हणजे जो घटक तुम्ही घेणार आहात, सपोज तुम्ही ठिबक सिंचन घेतलं किंवा तुषार सिंचन घेतलं तर ते तुम्ही वापरणार आहात, ते तुम्ही विकणार नाहीत याबाबतचं एक हमीपत्र असते. आता हे संमतीपत्र आहे, त्यानंतर हे घोषणापत्र आहे आणि हमीपत्र आहे. याचा फॉर्मॅट जो आहे तो तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकांकडून मिळत असतो. त्यांच्याकडून तो फॉर्मॅट मागवायचा असतो, त्या ठिकाणी आपल्याला तो पूर्ण व्यवस्थित भरायचा असतो, हातानं फोटो लावायचा असतो आणि नंतर त्यावरती सिग्नेचर करून तो स्कॅन करून अपलोड करायचा असतो. तर हे झालं संयुक्त खातेदार असल्यास संमतीपत्र, त्यानंतर सिंचन स्रोत असल्याचं स्वयंघोषणापत्र आणि हमीपत्र. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतात विहीर आहे किंवा तलाव आहे, बोरवेल आहे आणि त्यांना जर सिंचन साधने अंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुमच्या सातबाऱ्यावर त्या जलस्रोताची नोंद असणं आवश्यक आहे. अन्यथा तुम्हाला सिंचन साधने सुविधा या घटकांतर्गत स्प्रिंकलर असतील किंवा ठिबक सिंचन असेल अशा घटकांचा लाभ घेता येणार नाही.
आता quotation, test report, shop dealership, त्यानंतर ट्रॅक्टर RC. आता कोटेशन म्हणजे काय तर दरपत्रक. उदाहरण म्हणून आपण ठिबक सिंचनच घेऊ. तर तुमची जर निवड ठिबक सिंचनासाठी झाली असेल तर तुम्ही जर 2 एकरसाठी ठिबक सिंचन घेणार असाल तर त्याची अंदाजित किंमत किती असेल, म्हणजे या पूर्ण घटकासाठी ठिबक सिंचनमध्ये लॅटरल असतील, त्यानंतर PVC pipe असतील, ड्रिपर असतील, कपलर असतील, तर हे सर्व मिळून 2 एकरसाठी अंदाजित किती रुपये खर्च येईल अशा प्रकारचे कोटेशन मिळतं. आणि हे कोटेशन आपल्याला विक्रेत्याकडून घ्यावं लागत असतं, ज्यांच्याकडून आपण ते ठिबक सिंचनचा पूर्ण सेट विकत घेणार आहोत त्यांच्याकडून. तर हे विकत घेत असताना आपल्याला ISI प्रमाणित असलेलंच ठिबक सिंचन घ्यायचं असतं किंवा कुठला पण घटक असू द्या, mahadbt पोर्टलवरती आपल्याला ISI प्रमाणित असलेल्या घटक विकत घ्यावे लागत असतात, कारण की त्याचे GST bill आपल्याला लागतात. आणि त्यानंतर टेस्ट रिपोर्ट. टेस्ट रिपोर्ट म्हणजे तपासणी अहवाल, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून जी कंपनी आहे, उदाहरण म्हणून आपण जैन कंपनी घेऊ किंवा अस्पी कंपनी जे आपण फवारणी पंप वगैरे जे बघतो, तर त्यांच्याकडे ना त्यांचं जे प्रोडक्ट असतं, जसं फवारणी पंप आहे तर ते फवारणी पंप तपासलेला आहे आणि जे स्टँडर्ड आहे ते स्टँडर्ड ते फवारणी पंप मेंटेन करतो, याबाबतचा एक टेस्ट रिपोर्ट मिळतो. आता हा टेस्ट रिपोर्ट सुद्धा आपल्याला विक्रेत्याकडून घ्यायचा असतो, ज्यांच्याकडून आपण फवारणी पंप असेल किंवा टोकन यंत्र असेल ते विकत घेणार आहोत त्यांच्याकडून आपल्याला कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट हा मिळत असतो. त्यानंतर काही केसेसमध्ये आपल्याला शॉप डीलरशिपचं एक प्रमाणपत्र मागितलं जातं. जसं आपण जर PVC pipe घेणार असू तर PVC पाईपचं उदाहरण म्हणून मी जैन या कंपनीचं नाव घेतो, तर त्यांचे जे अधिकृत डीलर आहेत, विक्रेते आहेत, त्यांना एक सर्टिफिकेट मिळालं असतं कंपनीकडून, तर ते सर्टिफिकेट सुद्धा आपल्याला काही ठिकाणी अपलोड करावं लागतं. आणि त्यानंतर ट्रॅक्टर RC. आता कृषी यांत्रिकीकरण अभियान या योजनेअंतर्गत जर काही घटकांचा तुम्ही लाभ घेणार असाल, जसं कल्टिवेटर असेल, त्यानंतर नांगर असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडे ट्रॅक्टर आहे याचं प्रमाण म्हणून ट्रॅक्टरची RC म्हणजे रजिस्ट्रेशन कॉपी अपलोड करावी लागू शकते. तर मित्रांनो, हे काही कागदपत्र आहेत जे आपल्याला mahadbt पोर्टल अंतर्गत लाभ घेण्यासाठी आपली निवड झाल्यानंतर अपलोड करावे लागत असतात. आता या ठिकाणी mahadbt पोर्टलवरती वेगवेगळ्या प्रकारचे कागदपत्र अपलोड करायची गरज पडत असते. एकाच व्हिडिओमध्ये त्या सर्व गोष्टी कव्हर करणं शक्य नाही, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेमकं कोटेशन कसं असतं, टेस्ट रिपोर्ट कसा असतो आणि तो टेस्ट रिपोर्ट किंवा कोटेशन घेत असताना आपल्याला नेमकं कुठल्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचे आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही निवड झाल्यानंतर कागदपत्र अपलोड करता, तुमची पूर्वसंमती येते आणि पूर्वसंमती आल्यानंतर तुम्ही तो घटक विकत घेता. तर त्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचे कागदपत्र अपलोड करावे लागतात, जसं GST bill असेल किंवा काही ठिकाणी सिस्टीम डायग्राम, म्हणजे ठिबक सिंचन जर तुम्ही घेतलं असेल तर त्या ठिकाणी सिस्टीम डायग्राम असते, तर ती सुद्धा अपलोड करायची असते. तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.